मुलं खूप इगोइस्टिक असतात. सॉरी बोललं तर त्यांच्या डिक्शनरीमध्येच नसतं आणि कधी कधी विसरून जातात की त्यांच्या लाईफमध्ये पण कोण आहे करून.
मला जब वी मेटचा आदित्य कश्यप हवा.
मुलींचे कंप्लेंट की मुलं वेळ देत नाहीत, जास्त बिझी असतात.
एवढे बिझी असते तर प्रेसिडेंट असते ना.
मोदी साहेब पण एवढे बिझी नसतात.
हा, तेच. नाही तर स्टार्टिंगला कसे काढतात टाइम, नंतर नंतर ते बिझी होतात ना.
हा.
असा का शेड्यूल मध्ये एवढा चेंज आला?
relationship मध्ये यायच्या आधी मुलं बरोबर वेळ देतात.
हा हा.
सिंगलहूड असणं ही गोष्ट आहे की अरे सिंगल आहे, आपण लोकांना बघतो, आपला पण पाहिजे ज्याच्याबरोबर आपण बोलू शकतो.
राम राम bhavkey, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे bhavkey. मित्रांनो, आधीच्या व्हिडिओमध्ये आम्ही सर्व मुलांना विचारलेलं की त्यांना सिंगलहुड बद्दल काय वाटतं. आता हीच व्हिडिओ आपण मुलींबद्दल बनवणार आहोत. मुलींना नक्की सिंगलहुड बद्दल काय वाटतं, तर मुलांबद्दल त्यांचे काय मत आहे ते आपण त्यांच्या तोंडून जाणून घेणार आहोत. मुलांची व्हिडिओ जर तुम्हाला बघायची असेल तर त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये टाकली आहे. तर चला मित्रांनो, सो मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा आहे, सिंगल आहात?
येस, रिसेंटली breakup झालाय, लाईक 2 मंथ्स अगो.
मी सिंगल आहे.
हो, सिंगल आहे सध्याच, तरी झाले 2-3 दिवस.
2-3 दिवसच झालेत, म्हणजे खूप ताजा अनुभव आहे breakup चा. पहिलं तर विचारायचं की सिंगलहुडचे काय फायदे आहेत?
मी relationship असणं एन्जॉय करत होती, कारण सिंगलमध्ये खूप बोरिंग व्हायचं, कारण एकटंच राहायचं, मग एकट्या स्वतःबरोबरच टाइम स्पेंड करायचा, स्वतःचेच टाइमपास करत राहायचं. त्यामुळे relationship मध्ये असणं कसं एक वेगळा एक्सपिरियन्स देतो, आपल्यासोबत कोणतरी आहे या गोष्टीचा एक्सपिरियन्स मिळतो.
पण सिंगलहुड एन्जॉय करतेस ओव्हरऑल की बोरिंग वाटतंय?
सिंगलहूड मी आधी पण एन्जॉय करत होती, आत्ता पण करते. पण कसं आहे, सिंगलहूड असणं ही गोष्ट आहे की अरे सिंगल आहे, आपण लोकांना बघतो, आपला पण पाहिजे ज्याच्याबरोबर आपण बोलू शकतो. त्यामुळे सिंगलहूड वाटतं की नको आता.
फ्रीडम, रात्री लवकर झोपायला भेटतं. <laughs> आणि हा तेच.
चॅटिंग करायची गरज नाही लागत.
आणि लिमिटेशन्स नाहीये की ह्याच्याशी बोलायचं नाही, त्याच्याशी बोलायचं नाही.
हे लय इम्पॉर्टंट आहे ऍक्च्युली.
हा.
<laughs> तुम्हाला काय वाटतं की सिंगलहुडचे काय फायदे आहेत?
पीस असतो, अजून काय. हा, ती बोलली ना, म्हणजे एक हे नसतं की आता ऍक्टिव्ह यावंच लागेल, नाही, झोपू शकतो जेव्हा झोपायचंय तेव्हा.
आणि असं लास्ट सीन वगैरेचा पण काही इश्यू नाही.
त्याचा ऑफ करू शकतो.
<laughs>
नाही, एन्जॉय करतात, कोणाला आन्सरेबल नाही आहात तुम्ही, कमिटेड आहात फॅमिली आणि करिअरला.
अच्छा, म्हणजे पूर्ण फोकस आहे फॅमिली आणि करिअर वरतीच ना?
ॲक्च्युली दोन्ही आवडतंय. एवढा पण म्हणजे बॅड रिलेशन नव्हता माझा, खूप चांगला रिलेशन होता. तर आताही हॅपीच आहे, तेव्हाही खूप हॅपीच होती मी. जास्तीत जास्त फक्त फ्रीडम भेटते.
तेच इम्पॉर्टंट आहे सर्वात असं मला वाटतं.
Yes, right, that is more important.
जे कपल्स असतात इतर, जे पब्लिकमध्ये काही चाळे चालू असतात किंवा काय ज्या कपल्सच्या गोष्टी असतात, तुम्हाला काय गोष्टी इरिटेट होतात कपल बद्दलच्या?
माझं असं इरिटेट नाही होत, माझं असं मत आहे की तुमचा जो प्रायव्हेट टाइम आहे, जसा तुम्ही किस करता किंवा हात पकडून चालता, तो हात पकडून पण ते एकदम अगदी चिटकून चालतात ना, ते खूप विचित्र वाटतं.
कारण पब्लिक प्लेसेसमध्ये नाही करायला पाहिजे.
आणि पब्लिक प्लेसेसमध्ये जास्त
कारण का असं नाहीये की आपल्या एजचीच लोकं आहेत, आपल्या आजूबाजूला भरपूर एजची लोकं आहेत जे लोक नावं ठेवतात आणि त्या नात्याला एक वेगळं नाव लागतं, जे चुकीचं वाटतं मला. आणि त्यांच्या त्या चांगल्या नात्याला कोणीतरी नावं ठेवतंय ही गोष्ट चुकीची. त्यामुळे असं वाटतं की तुम्ही तुमचा टाइम आहे स्पेंड करा, एकत्र बसा, बोला, पण हे किसबिस करणं जरा पब्लिकमध्ये जरा नॉर्मलाइज झालं पाहिजे.
म्हणजे असं बेसिकली कपल्सशी प्रॉब्लेम नाहीये, पण त्यांच्या हरकती कधी कधी माणसाला इरिटेट करणाऱ्या होत्या.
जशा?
<laughs> आता एवढं असं काही नाही, मी एक्सप्लेन नाही करू शकत, पण हो, कधी कधी कपल्स खूप इरिटेट करतात.
इरिटेट नाही होत, पण जेव्हा भांडतात ते लोक तर मला आवडत नाही. चांगलं धावा.
पण असं पण वाटतं ना की बरं झालं तू सिंगल आहे, तुला हे सगळं फेस नाही करावं लागत.
हा, ते पण आहे, चांगलं आहे.
अच्छा.
नाही, बिलकुल पण नाही. ॲक्चुअली आवडतं मला, लाईक त्यांची लाईफ आहे, त्यांचा पार्टनर चांगला आहे, that doesn't मीन की मी सगळ्यांना म्हणजे माझ्यासोबत काही झालंय तर मी दुसऱ्यांना पण तसंच समजू, नाही, असं काही नाही.
पण तुम्हाला इरिटेट नाही होत?
नाही.
इनफॅक्ट आवडतं बघायला.
येस.
मुलांमध्ये रेड फ्लॅग काय आहे की तुम्हाला असं वाटतं की नाही, तुमचा पुढचा पार्टनर जो आहे त्याच्यामध्ये हे गुण नसलेच पाहिजेत?
स्मोकिंग आणि ड्रिंकिंग.
आणि मुलं याच्यावर अग्री करतील की नाही मला माहिती नाही, मुलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
हा खूप कठीण प्रश्न आहे, खूप मोठी लिस्ट आहे माझ्याकडे.
<laughs> कठीण. अच्छा.
सो अशा प्रकारचा मुलगा नको जो मिसअंडरस्टँडिंगमुळे जाणार.
ओके.
म्हणजे छोटीशी काहीतरी गोष्ट झाली जी समोरच्या बरोबर आपण बोललोच नाही आहोत आणि ती फक्त आपण अज्युम केलं की ही झाली गोष्ट. म्हणजे सपोज मी कोणाबरोबर तरी फिरायला गेली आणि त्या माणसाला माहितीच नाही ना मी गेलीये, समोरच्याने मला विचारलं पण नाही. सो विचार आधी, मग जा, मग बोल, मग तुझी मतं मांड. That's what I think is misunderstanding. दुसरी अशी गोष्ट की टाइम न देणं किंवा स्वतःच्याच आयुष्यात मग्न राहणं. कारण कसं असतं, मुली अशा असतात की जो मुलगा आपल्या आयुष्यात आहे ना त्यालाही आम्ही इक्वल प्रायोरिटी देतो जेवढा आम्ही आमच्या कामांमध्ये देतो. सो आम्ही डिवाइड करतो जेव्हा एखादी व्यक्ती आयुष्यात येते. सो त्यांनीही तेवढा टाइम दिला पाहिजे, त्यांनी आपल्याबरोबर तेवढा वेळ घालवला पाहिजे, आपल्याला ती रिस्पेक्ट, आपल्याबरोबर ते मत मांडलं पाहिजे किंवा त्याचे काही प्रॉब्लेम्स असतील, आपले काही प्रॉब्लेम असतील, ती शेअरिंग झाली पाहिजे. ही शेअरिंग जेव्हा नाही होत तेव्हा मग ते वाटतं की अरे there is some missing things going on.
बरोबर, Misunderstanding.
आणि त्याच्यामुळे काय होतं की तो मग असा होतो की दिवस संपलाय, आता झोपा, असं वाली सिच्युएशन होते.
तो कोणत्याही मुलीशी बोलायचं नाही, फक्त माझ्याशी.
हा.
बोलायचा टोन मॅटर करतो, डिसरिस्पेक्ट नाही केलं पाहिजे, खूप जास्त इम्पॉर्टंट आहे.
डिसरिस्पेक्ट केलं.
आणि मुलांचे टोन्स तर हाय पिचच असतात ऑलरेडी.
हां, म्हणजे अँगर ठीक आहे, बट कंट्रोल करता आला पाहिजे. एकदा जे बोललो ते मग आपण परत नाही घेऊ शकत ना, समोरच्याला लक्षात राहणार.
तेच तेच.
मग कितीही बोला सॉरी, रागात बोललो, नाही चालत.
खूप जास्त टॉक्सिक होणं, म्हणजे की हेच नाही करायचं, तेच नाही करायचं, हेच नाही घालायचं वगैरे असं.
अच्छा.
पण माझ्या लाईफमध्ये असं काही नव्हतं. म्हणजे मिसअंडरस्टँडिंग करून घेणारा मुलगा नसला पाहिजे, त्यांनी अंडरस्टँडिंग ठेवली पाहिजे.
अच्छा, हे झाले रेड फ्लॅग्स. मुलांमध्ये ग्रीन फ्लॅग काय आहे की म्हणजे तुम्हाला असं वाटतं की तुमचा नेक्स्ट पार्टनर जो आहे तो असा असला पाहिजे, हे हे गुण असले पाहिजे?
जसं आता रिसेंटली होतं तसंच बोलते, कारण ग्रीन फ्लॅगमध्ये कसं मुलाने मुलीचा राग जो आलाय तो समजून घ्यावा, व्यवस्थित शांतपणे बोलावं, शांतपणे डिस्कस करावं. कुठलीही गोष्ट असू दे, मग ती तिची असू दे, त्याची असू दे, कुठलीही गोष्ट असू दे, वेळ पाहिजे, वेळ बोलावं, सगळं बोलावं. कारण ती गोष्ट एक आहे जी समजून घेतली जाते. समजूतदारपणा असला पाहिजे, रिस्पेक्ट दिली पाहिजे समोरच्याने, मागितली नाही पाहिजे ती गोष्ट. वेळ दिला पाहिजे, दोघांचं ताळमेळ जमला पाहिजे, दोघांनी एकमेकांबरोबर शेअर केल्या पाहिजेत गोष्टी ज्या आपण युजली नाही करत. कारण कसं असतं, आपण जेव्हा रिलेशनमध्ये असतो तेव्हा तीच गोष्ट आपल्याला पुढे न्यायची असते. त्यामुळे रिलेशनला फक्त relationship म्हणून समजून न घेता ती पुढची पण गोष्ट आहे ही समजून जर कोण चाललं तर ते फ्युचरचा पण विचार केला पाहिजे त्याबरोबर.
बरोबर, फ्युचरचा पण विचार केला पाहिजे.
फक्त मग ते माझ्या मते ग्रीन फ्लॅग्स आहेत.
आणि हे दाखवतं की मुलगा किती सिरियस आहे. जर ह्या गोष्टींमध्ये असेल तर मुलगा किती सिरियस आहे आणि किती टाइमपास मध्ये आहे.
सिरियस आहे
मला जब वी मेटचा आदित्य कश्यप हवा.
<laughs> पण तो मला असं वाटतं तो फक्त पिक्चर मध्ये मिळू शकतो, तो रिअल लाईफ मध्ये मिळणं खूप कठीण.
त्याला इन्स्पिरेशन सेट करेल आणि त्यानंतर मग मुलं शोधेल.
बापरे. मुलांना मी सांगू इच्छितो की ताईने आपला बेंचमार्क खूप हाय सेट केलेला आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही वाचून राहा.
हा, जर तो बिझी आहे तर तो पहिलाच सांगणार की मी दिवसभर बिझी आहे, हे एक ग्रीन फ्लॅग आहे. आणि तो दुसऱ्या कुणाशी बोलत नाही, दुसऱ्या लोकांना कुणाला मेसेजचा रिप्लाय नाही करणार.
एंटरटेन नाही करत दुसऱ्या लोकांना.
रिस्पेक्ट देणारा, केअर करणारा आणि पहिली गोष्ट ट्रस्ट ठेवणारा पाहिजे आणि टाइम देणारा खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. आणि ते जे मेसेजेस सीन करून इग्नोर करणारा नको.
<laughs> ते हल्ली सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये हे होतं. नॉर्मली एक मुलींचे कंप्लेंट की मुलं वेळ देत नाहीत किंवा मुलं त्यांच्या त्यांच्या आयुष्यात जास्त बिझी असतात, किंवा त्या गोष्टीबद्दल तुम्हाला काय वाटतं ओव्हरऑल?
एवढे बिझी असते तर प्रेसिडेंट असते ना.
<laughs> मोदी साहेब पण एवढे बिझी नसतात.
हा, तेच ना.
हा, तेच, ज्याला टाइम काढायचा आहे तो बरोबर काढणार.
बरोबर,
नाही तर स्टार्टिंगला कसे काढतात टाइम, नंतर नंतर ते बिझी होतात ना.
हा
असा का शेड्यूलमध्ये एवढा चेंज आला?
relationship मध्ये यायच्या आधी मुलं बरोबर वेळ देतात.
हा, टास्क असतो त्यांचा एक, मग तो अचीव्ह होतो ना, मग काय.
हा हा ते.
मुलांबद्दल तुला एकंदरीत काय वाटतं की मुलं कशी असतात, मुलांनी कसं असलं पाहिजे?
मुलं आहेत, त्यांच्यात इगो आहे, मेल इगो खूप आहे. त्यांना त्यांचं सेल्फ रिस्पेक्ट खूप प्यारा आहे, त्यांना त्यांचा टाइम हवा असतो, त्यांची स्पेस हवी असते. पण मला असं वाटतं त्यांनी थोडं समजून घेतलं पाहिजे आणि त्यांनी समोरच्याचा वेळ, एफर्ट्स सगळं समजून घेतलं पाहिजे. त्यांनी थोडे एफर्ट्स टाकले पाहिजे जे ते लोक नाही टाकत. फ्रँकली ते लोक नाही टाकत. त्यांनी ते थोडे स्वतःचे एफर्ट्स पण त्या मुलीसाठी टाकले पाहिजे, because she is also dependent on you and you are also dependent on her.
त्यांना वाटतं ते जे करतात ते राईट आहे आणि आम्ही केलं तर ते खूप मोठं आहे.
प्रत्येक गोष्टीला सेग्रिगेट नाही करता येत. मुलं चांगले पण असतात, वाईट पण असतात. चांगले आहेत, अजूनपर्यंत तरी चांगलेच भेटले.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं?
चांगले असतात पण आळशी असतात.
मुलं म्हणजे खूप इगोइस्टिक असतात, त्यांच्यात खूप मेल इगो आहे की सॉरी बोललं तर त्यांच्या डिक्शनरीमध्येच नसतं. तर म्हणजे त्यांना आणि कधी कधी विसरून जातात की त्यांच्या लाईफमध्ये पण कोण आहे करून. तर तशी मुलं नसली पाहिजे, जास्त टाइम देणारा पाहिजे हे आणि रिस्पेक्ट म्हणजे पॉझिटिव्ह पाहिजे, पण ॲटलिस्ट ट्रस्ट पण तेवढा म्हणजे तेवढा ठेवला पाहिजे की नाही आपली पोरगी अशी काय नाही करणार.
बरोबर.
अच्छा, कधी असं वाटतं का की तुम्हाला की relationship मध्ये नाहीये, किंवा कधी कधी असं वाटतं की तुम्हाला कोणीतरी पार्टनर असला पाहिजे?
जेव्हा मी माझ्या आजूबाजूला लोकांना बघते, ते म्हणजे सपोज माझ्याबरोबर माझी काम करणारी कलीग ती तिचा इश्यू तिच्या बॉयफ्रेंड बरोबर ऑर एल्स नवऱ्याबरोबर शेअर करते, तेव्हा मला असं वाटतं की अरे माझा पण बॉयफ्रेंड पाहिजे होता, मग मी पण ही गोष्ट माझी जो मला जे खटतं आहे आतमध्ये ते मी शेअर केलं असतं, किंवा ॲटलिस्ट बोलण्यापुरता तरी असला पाहिजे की अरे माझं हे झालं, दिवसभराचा माझा हा प्रॉब्लेम होता, मग हे सोल्युशन आहे.
बरोबर.
हे सगळं बोलण्यासाठी आपल्याला मला वाटतं की मला बॉयफ्रेंड हवा आपल्या आयुष्यात. जर आपण ऑफिसमधून हेक्टिक डे आहे तर मग थोडा टाइम स्पेंड केला पाहिजे बाहेर जाऊन कुठेतरी 5 मिनटं भेटून शांत होऊन मग घरी गेलं पाहिजे. असं म्हणून मला वाटतं की लाईफ पार्टनर किंवा बॉयफ्रेंड हवा.
पार्टनर हवा इन the sense असं नेसेसरी नाही ना की तो पार्टनर फक्त एक मुलगा हवा, की आपल्या फ्रेंड्समध्ये ते पार्टनर्स आपल्याला भेटतात, तर म्हणून नेसेसरी नाही आहे.
म्हणजे फ्रेंड्स फार इम्पॉर्टंट आहेत तुम्हाला तर.
जेव्हा मी एकटी असते तेव्हा असं वाटतं की पार्टनर हवा करून, माझ्यासोबत चालणारा, माझी केअर करणारा वाटतं.
बरोबर.
माझ्या ग्रुपमध्ये तर सगळे कमिटेड आहेत.
हा.
मला असं वाटतं की यावं, हा हे लोक करतात आपल्या बॉयफ्रेंडसाठी लेटर्स वगैरे लिहितात, मला खूप छान वाटतं बघून ते.
क्यूट वस्तू आहे.
पण ठीक आहे.
ठीक आहे, अपना भी टाइम आएगा.
<laughs> आपला टाइम
जे क्यूट वस्तू आहे ते बघून असं वाटतं पाहिजे, पण जेव्हा ते भांडताय, जेव्हा ते डोकं खराब आहे, हा, मग की बाय मी सुकून आहे तुला.
जे ते रडून रडून सांगतात मला, मग तेव्हा ते नाही वाटत चांगलं. हा,
आपले आजन्म सिंगल लोक ही व्हिडिओ बघतायत, आपले व्ह्युअर्स फार सिंगल लोक आहेत आणि त्यांनी आमच्या मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही मुलांची व्हिडिओ घेतलेली, त्याच्यात रिक्वेस्ट केली खास करून मुलींनी की आम्हाला मुलींची पण मतं ऐकायची आहेत. त्या सर्व मुलींना तुम्ही काय सांगू इच्छिता?
की घाई नका करू पार्टनरसाठी. एक परफेक्ट टाईम असतो किंवा परफेक्ट माणूस असतो तेव्हाच जा, किंवा पिअर प्रेशर येतोय की relationship हवी आहे म्हणून relationship मध्ये नका जाऊ.
पीस आहे तुमच्याकडे, अजून काय?
सिंगल राहा, सगळ्यांसोबत फिरा, एन्जॉय करा लाईफ, बस. <laughs>
तर मित्रांनो, ही होती मुलींची मतं सिंगलहुड वरती. ह्या दोन्ही व्हिडिओज वरून आपल्याला एक समजलंय की सिंगल असो किंवा relationship मध्ये असो, मुलगा असो वा मुलगी असो, सगळे त्रस्त आहेत. तर BHAVKEYतर्फे आम्ही आशा करतो की तुम्ही एकटे किंवा तुमच्या जोडीदारासोबत नेहमी आनंदी राहा आणि BHAVKEYला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही व्हिडिओ आवडली असल्यास लाईक, कॉमेंट आणि शेअर करायला विसरू नका. BHAVKEYतर्फे असे नवनवीन विषय आम्ही तुमच्या समोर नेहमी आणत राहू. तोपर्यंत राम राम.